स्नेहसंमेलन जुन्या आठवणींना उजाळा देत संघजन प्रतिष्ठानचे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. रविवारी दिनांक दहा रोजी संघजन प्रतिष्ठानच्या वतीनं राणी लक्ष्मीबाई सभागृहामध्ये अशोक स्तंभ येथे सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत संमेलन पार पडले आहे. सर्वात प्रथम राष्ट्रसेविका समितीच्या चतुर्थ प्रमुख संचालिका आणि राणी लक्ष्मीबाई स्मारक समिती भूतपूर्व अध्यक्षा व प्रमिला ताई मेंढे यांचे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सत्त्याण्णव्या वर्षी निधन झाले. संमेलनस्थळी त्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना संघजन प्रतिष्ठानच्या वतीनं राणी लक्ष्मीबाई सभागृहात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संमेलनात भाजपा ज्येष्ठ नेते व संमेलनाध्यक्ष विजयराव साणे आणि भाजपा हा आपला परिवार आहे व या परिवारातील कार्यकर्ते यांच्याबद्दल आठवणी व भाजपा पदाधिकारी, आमदार, खासदार यांनी वेळोवेळी केलेले सहकार्य, सुखद अनुभव अत्यंत भावनिक होऊन सांगितले. त्यासोबत अभय छल्लानी, सुनील आडके, योगेश भगत, प्रदीप पाटणकर, प्रकाश दीक्षित इत्यादींनी देखील जुन्या आठवणींना उजाळा देत आपले अनुभव किस्से सांगितले आहे. एकोपा वाढणे, एकमेकांशी संबंध दृढ होणे, मैत्री, विश्वास निर्माण होणे यांसारख्या गोष्टी संमेलनातूनच साध्य होतात व सर्वांनी एकजुटीनं राहावे व असे संमेलनाध्यक्ष विजयराव साणे यांनी सांगितले. राज्य परिषदेवर संघजन प्रतिष्ठानचे अभय छल्लानी, योगेश भगत, सुजाता करजकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्ष विजयराव साणे यांचा सत्कार प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य मधु दीक्षित यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन करण्यात आले. तसेच नाशिक महानगर अध्यक्ष सुनील केदार यांचा सत्कार नरेंद्र सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलाय. भाजपा नेते सुनील आडके यांचा सत्कार वासुदेव रोहणकर यांच्या हस्ते करण्यात आलाय. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांचा सत्कार माजी नगरसेवक योगेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. भाजपा नेते महेशजी हिरे यांचा सत्कार गेहलोत यांच्या हस्ते करण्यात आलाय. प्रदीप पाटणकर यांनी गुलाबपुष्प देऊन राज्य परिषद सदस्यांचा सत्कार केला व शुभेच्छा दिल्या. संमेलन यशस्वी करण्यासाठी सुहास चिपळूणकर, नरेंद्र सोनवणे, प्रकाश शेठ कुलकर्णी, वासुदेव रोहणकर, प्रकाश जेजूरकर यांनी विशेष मेहनत घेतली व सहकार्य केले. संमेलनात संघजन प्रतिष्ठानचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. संमेलनस्थळी शेवटी अल्पोहाराचा कार्यक्रम झालाय. संमेलनातील काही निवडक छायाचित्रे.